सर्व माझ्या माता भगिनींना हरतालिकेच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आज हरतालिका पूजा मी कशा पद्धतीने या ठिकाणी मांडली आहे तर ते तुम्हाला सांगते. आणि खरोखर पूर्ण साहित्य मला आज पूजेचं सुद्धा भेटलं आहे आणि आता करायची आहे पूजेची तयारी. तर चला मग आता. तर या पूजेची वेळ जी आहे ते साडेसहा ते साडेआठपर्यंत आपण ही पूजा करू शकतो. तर म्हणून माझी पूजाची आता तयारी पूर्ण या ठिकाणी झाली आहे. सर्व महिलांनी माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आणि काय काय साहित्य मी पूजेसाठी घेतलं आहे तर ते सुद्धा बघायचं आहे. तर वाळू सर्वप्रथम या ठिकाणी लागणार आहे. आगळडा जे धोत्र्याचे फळं आहेत ते पण पाच मला भेटले होते. नॅकिलीचे पानंसुद्धा मी घेतले आहे. हरळ दुर्वा आणि पांढरे फुलं जे खरोखर महादेवाच्या प्रिय असे आवडीचे आहेत ते फुलं घेतले आहे. पंचामृत शंखसुद्धा घ्यायचा आहे. घंटी या ठिकाणी गुलाल, हळदी कुंकू, भस्म, ओटीचं सामान, पाच खणी सामान, नारळ, पंचामृत पण घेतलं आहे मी पूजेसाठी आणि खडी साखर, ना नारळ घ्यायचा आहे आपल्याला याच्यासाठी घटासाठी. ओटीचं सामान पूर्ण या ठिकाणी घेतलं आहे. तांदूळ घ्यायचे आहे आणि आपल्याला जे वस्त्रसुद्धा याचं मी कापसाचं बनवून घेतलं. आणि हरतालिके पूजेसाठी तर दुसरं आपली जी पार्वती माता आहे तिच्यासाठी सुद्धा वस्त्र बनवून घेतलं आहे. आणि हे बघा, याला असं जाणू आपण नारळाला या ठिकाणी बांधून घ्यायचं आहे. तर हे पूर्ण साहित्य या ठिकाणी पूजेसाठी घेतलं आहे. दोन दिवे घेतले आहे, एक तेलाचा आणि एक तुपाचा. पंचारती आपल्याला घ्यायची आहे. आरती बनवण्यासाठी पंच आरती लागणार आहे आणि कापूर पण घेतला. आणि समय खूप महत्त्वाचे आहे आजच्या पूजेसाठी, तर आपण समईसुद्धा घ्यायचे आहे. थोडेसे वाती मी भिजून घेतल्यानंतर फुल तेलानं मी भरून ठेवणार आहे. दिवसभर हा समय आपल्याला या ठिकाणी पूर्ण दिवसभर अशी प्रज्वलित करायची आहे. आणि यासाठी मुख्य म्हणजे बेलसुद्धा भेटला आहे. तर एकशे आठ बेल नक्की आज व्हायचा नसला तरी चालेल, कारण आपण तांदूळसुद्धा वाहिले तरी खूप होतात. आणि मोठा चौरंग त्याच्यासाठी आपल्याला इकडे कर्दळीच्या पानाचे असे खांब या ठिकाणी घ्यायचे आहे. आणि घेतले आहे मी इकडे ना केळीच्या पानं घेतले आहे. रंगावर आपल्याला पांढरा कपडा टाकून घ्यायचा आहे, कारण पूजेसाठी खूप शुभ हा महादेवाच्या लागतो. आणि इकडे शिवलिंगाची अशी पूजा मी करून घेणार आहे. तिकडं पूर्ण सख्या आणि पार्वती पण आपल्याला काढून घ्यायची आहे. अशी सुरू आहे माझी आता पूजा मांडणं. तर सर्व व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आणि आवडला तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि शेवटलोक माझा व्हिडिओ पहा.
कामधेनु समुद्रभूता परम पावन पय ते स्नान करून तव हेरंब गणनायका पय स्नानानंतर शुद्ध स्नान समर्पयामी त्रयोदशी भूत देव गंग. आता पंचामृताने स्नान करा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुर्वे देव सर्व कार्येषु सर्वदा. कामधेनु समुद्रभूत परम पावन परम ते स्नान करुणी तव हेरंब गणनायका पव स्नानानंतर शुद्धदायक स्नान समर्पे पयोदही दूतदेव मधु चक्र भूतु पंचस्नान समर्पयामी पंचस्नान समर्पयामी. तर सर्व माझ्या मा माता भगिनींनी एक लक्षात घ्यायचं आहे की ही जी उत्तरपूजा खूप महत्त्वाची सांगितली आहे. उत्तरपूजा पूर्वी तर ही जी पूजा आहे तर नदीच्याच काठी केल्या जात होती, कारण वाहत्या पाण्यात जर पूजा आपण या ठिकाणी टाकल्या गेली तरच आपल्याला याचं फळ भेटत असतं. म्हणून उद्या जेव्हा आपण ही उत्तरपूजा करू, कारण आज दिवसभर उपवास धरून उद्या हा सकाळी उपवास सोडायचा असतो, तर छान प्रकारे असं नैवेद्य वगैरे बनवून त्या ठिकाणी गुळ आणि खोबरंसुद्धा देवाला अर्पण करायचं आहे महादेवाला. आणि जेव्हा ही उत्तरपूजा आपण वाहत्या पाण्यात नदीत ही टाकून द्यायची आहे तरच आपल्याला याचं फळ भेटणार आहे. तर एवढं मात्र या ठिकाणी लक्षात ठेवायचं.
विष्णू नमः, त्रिविक्रम नमः, त्रिविक्रम नमः, श्रीधरणा नमः, पद्मनाभाय नमः, मधुसूदनाय नमः, वामनाय नमः, हृषीकेशं हरिकेशं नमः, क्षमोदया नमः, संकर्षणाय नमः, पद्मस्नानाय नमः, नरसिंहाय नमः, अच्युताय नमः, जनार्दनाय नमः, वासुदेवाय नमः, अनिरुद्धाय नमः, उपेंद्राय नमः, हरये नमः, श्रीकृष्णाय नमः.
विराजमान झाले असता सर्व ऋषी ऋषी प्राण करते करते की हे देवा, पतिव्रत्याच्या मंगल मांगल्या जाणाऱ्या सौभाग्याचा व्रतात व्रत को कोणते केले असता त्या योगी जन्म जन्मांतर त्या पतिव्रताला आपल्या प आपल्या परमप्रिय अशा पतीची सेवा मिळते व सेवेत सौभाग्य प्राप्त होते. हे आम्हा सर्वांना श्रावण करण्याची इच्छा आहे. कृपा करून उत्तम करून सांगावी. सुताची देवधी श्री शंकराने स्मरण केले. त्यावेळी तेथे आपले त्रिभुवन गमन करीत नारद मुनी त्याच आगमनाने कैलास पर्वतातून तेथे आले आणि त्यांनी सर्वांना स्वागत व पूजा केली. तेव्हा त्यांनी सर्वांनी याविषयी विचारले असता नारद म्हणाले, धन्य तुमची भाग्य की आता ही कथा भगवान शंकराने पार्वती मातेला माझ्यासमोर कथन केली. ती कथा अखंड सौभाग्य वैभव व पतिव्रतेला महान स्थान प्राप्त करून देते अशी दि दिगंबरांच्या स्मानमुखाने ऐकली ती. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा दयाची,
सर्वांगी सुंदर उठ शेंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय.
ललाटी विक्राळ
ब्रह्मांडी माळा वितकी बाळा, तेथून जळ वाये जुजुळा. जय देव जय देव जय मंगल ओ स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावात ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव.
कर्पूर गौरा भोळा
नैनी विशाळा अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे कंठ शतकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमा विल्लाळा. जय देव जय देव जय शिवशंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावात ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव.
देवी
दैते सागर मंथन पै केले, त्या माझी यवचित हलहल उठिले, त्या सुरपन्न अशान केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय जय शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावाती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव.
रागांबर पनिवर
नारी पंचानन मन मुनी सुखकारी, शतकोटीचे बीज वाचे उच्चारी, रघुटिलक रामदास अंतरी. जय देव जय देव जय शिवशंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावात ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव.
घालील लोटांगण
वंदिन चरण डोळ्यांना पाहिन तुझे, प्रेमानंदिनानंदे पूजन भावे ओळती म्हणे नामे. विठ्ठल रुक्माई विठोबा रुक्माई विठ्ठल विठ्ठल विठोबा रुक्माई.
त्वमेव माता बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्व मम देव देव, त्वमेव सर्व मम देव देव.
त्वमेव पिता त्वमेव